तुम्ही सुद्धा दाबेली तयार करण्याच्या प्लॅनिंगमध्ये असाल तर अशा प्रकारे दाबेलीसाठी लागत असणारा मसाला घरी नक्की तयार करून बघा. किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून चटकदार स्वादिष्ट दाबेली मसाला आपल्याला तयार करता येतो. तयार केलेल्या मसाल्याची चव अगदी अप्रतिम आहे. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही रूम टेम्परेचरला मसाला स्टोअर करू शकतात. मसाला अजिबात खराब होत नाही. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि तृप्तीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या स्वादिष्ट चटकदार झटपट तयार होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तयार केलेल्या मसाल्यामधील पाव किलो बटाट्यांसाठी एक चमचा मसाला पुरेसा आहे. दाबेली तुम्हाला थोडी स्पायसी हवी असेल तर मसाल्याचे प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करावे. तयार केलेला पदार्थ दिसायला अगदी उत्कृष्ट असला आणि चवीला सुद्धा चटकदार असला तर प्रत्येकाला नक्कीच आवडेल. म्हणजे ज्या वेळेस भाजी तयार करतो त्यावेळेस भाजीला आणि दाबेलीला अतिशय स्वादिष्ट अशी चव येते आणि रंगसुद्धा छान येतो. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. एक चमचा जिरं, एक चमचा बडीशोप, एक काळी वेलची किंवा हिरवी वेलची, चार लवंग, पाच ते सहा मिरे आणि दोन इंच भर दालचिनीचे तुकडे. दाबेलीची भाजी तयार झाल्यानंतर स्पायसी आणि थोडी गोडचट असते, त्यामुळे एक चमचा साखर, दोन चमचे पावभाजी मसाला, तीन ते चार चमचे लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. मसाला तयार करण्यासाठी घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्याला वाटून घ्यायचं. अगदी सहजरित्या आणि बारीक वाटलं जातं. मसाला वाटून घेताना त्यामध्ये साखर आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित एक ते दोन वेळेस वाटून घ्यायचं. पावभाजी मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद आपण नंतर वाटून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे मसाला छान बारीक झालेला आहे. त्यामध्ये तीन ते चार चमचे लाल मिरची पावडर आपण एकत्र करून घेऊ. त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि पावभाजी मसाला सुद्धा वाटून घेणार आहे. मसाला तयार करण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर भाजीला अगदी छान कलर येतो. बघा, अशा प्रकारे सर्व मसाल्याची अगदी छान अशी बारीक पूड तयार झालेली आहे. चला तर मग अशा प्रकारे तुम्ही सुद्धा झटपट तयार होणारा स्वादिष्ट आणि चटकदार दाबेली मसाला नक्की तयार करून बघा. तयार केलेला मसाला दाबेलीच्या सारणासाठी कशा प्रकारे वापरावा? उकडून घेतलेल्या बटाट्यामधील सुरुवातीला अगदी थोडा बटाटा तेलामध्ये मिक्स करून त्यावर मसाला मिक्स करा आणि राहिलेले बटाटे एकत्र करा. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून दाबेलीचे सारण तयार आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक आणि ट्विटरला चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपीसोबत. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या.